शिवसेना औंढा नागनाथ तालुका प्रमुखपदी अनिल दादाराव शिंदे यांची निवड. औंढा नागनाथ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची औंढा नागनाथ येथील यजमान निवास या ठिकाणी सोमवार रोजी दुपारी दोन वाजता बैठक संपन्न झाली. शिवसेना जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. औंढा नागनाथ तालुका प्रमुख गणेश देशमुख यांनी पदाचा राजीनामा दिल्याने शिवसेनेचे औंढा नागनाथ तालुका प्रमुख पद रिक्त झाले होते. औंढा नागनाथ तालुका प्रमुख निवडण्यासाठी या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या तालुका प्रमुख पदी अनिल दादाराव शिंदे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. बैठकीमध्ये शिवसेना जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. त्यानंतर नवनिर्वाचित तालुका प्रमुख अनिल दादाराव शिंदे यांचा शाल श्रीफळ व हार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, उपजिल्हाप्रमुख जी डी मुळे, शहरप्रमुख संजय भामिरगे, माजी नगरसेवक विष्णू जाधव, सुदामराव खोकले, अलीम खतीब, सुनील खंडागळे, चंद्रमणी पाईकराव, बालाजी करडिले, गजानन सोळंके, भल्ला कोकाटे, बाळू पोले, संतोष रेनके, विष्णू खटके, पांडुरंग मेटकर, लक्ष्मण भोने, संतोष रेनके, रवी डोंगरदिवे, शेषराव सोळंके, आकाश सुतारे, राम गोरख यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. News seven maharastra साठी दत्तात्रय शेगुकर, औंढा नागनाथ, हिंगोली.
औंढा नागनाथ येथे या ठिकाणी शिवसेना पक्षाची या ठिकाणी मीटिंग झाली. येणाऱ्या जे जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, निवडणुका असतील, त्या अनुषंगाने या ठिकाणी या मी मीटिंग पार पडली. इच्छुक उमेदवार पण या ठिकाणी प्रचंड या ठिकाणी उपस्थित होते आणि या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीवर शिवसेने शिवसेनेचा भगवा फडकणार यात काही शंका नाही. तसेच या औंढा नागनाथमध्ये तालुका प्रमुखपदी आमचे अनिलजी अनिलजी असतील यांची या ठिकाणी आता सर्वांच्या मते या ठिकाणी सर्वांच्या जे जे डी काका होते या ठिकाणी सर्वच पदाधिकारी होते, एकमताने या ठिकाणी यांची निवड करण्यात आली.